ओम साईराम मित्रांनो, आणि आज शेवटचा दिवस, नऊ दिवस चालून आज तो क्षण आलेला आहे साईबाबांच्या भेटीला. तर आता थोडे भजन झालेलं आहे. तर आता आम्ही चहा नाश्ता करून पुढच्या प्रवासालाच म्हणजे डायरेक्ट शिर्डीमध्ये पोहोचणार आहेत, शिर्डीच्या धर्मशाळेत. त्यानंतर दुपारी दर्शनासाठी निघणार आहेत. चला आता पुढचा प्रवास चालू झालेला आहे. तर आपण पाहू शकतील आमचे साई भक्त आलेले आहेत, शिंदे साहेब, त्यांनी आज पालखी घेतली आहे. साईनाथ महाराज की जय. तेव्हा रात्रीच निघाले होते, आम्हाला भेटीसाठी आलेले आहेत बरोबर सकाळ सकाळ आणि पालखी घेतली आज. साईनाथ महाराज की. ओम साईराम मित्रांनो. तर मांजरीचं पिल्लू आलं होतं पालखीसोबत आणि रस्त्यात कुत्रे होते त्यामुळे उचलून घेतलं. आणि आपण पाहू शकतो तर तिला पालखीसोबत जायचं आहे, त्यामुळे ती आवाज पण कशी करत असेल बघा. आता बघा, हे बघा घाई करते, पालखी आलेली आहे जवळ म्हणून. तर आपण पाहत आहेत मित्रांनो, तिला पालखीसोबत जायचं. मी उचललं होतं पण राहील नाही माझ्या हातावर. आपण नेहमी पाहिलं आहे की पालखीसोबत श्वान असते, पण पालखीसोबत मांजर येताना. साईराम. पालखीचा शेवटचा दिवस आणि शेवटचा नाश्ता. आज पालखीचा शेवटचा दिवस आणि शेवटचा नाश्ता आहे. आणि एकदम भारी भेलवाला आलेला आहे. हे बघा. हो भैया, कैसा भेल बा? भेल बनत आहे आणि थंडी पण आहे भरपूर आहे बघा. आग पेटवल्या साईडला गरमागरम भेल मिळेल, गरमागरम भेल.
गाठा मार की गाठा मार.
सेव कंपनी
आता बघ मेन आता गाठा मारतो ना व्हिडिओ घे.
रेसिपी बनवायला लावली.
ओम साईराम. चला दुपारच्या हॉलकडे पोहोचलेले आहेत आम्ही. चालू कर. ओम साईराम.
चला साईराम, बॅगा उतरवायला सुरुवात केली आहे आणि इथे जेवण पण आहे. आज दुपारचं जेवण केल्यानंतर जाणार आहेत, तर जेवणाची पण तयारी चालू आहे. साईराम, आपण पाहू शकतील सर्व आता बॅगा घेऊन निघालेले आहेत आणि आमचे परमभाऊ आहेत, ते जाम मोठे सेवक आहेत. साईराम, चला आता रूमवर जाण्याची तयारी चालू आहे. हे बघ छोटी. साईराम मित्रांनो, आणि आपण पाहत आहे तर पालखीची सजावट चालू आहे आणि वैभवदादा गुलाब जलने बाबाचे पादुका चरण स्नान करत आहेत. ओम साईराम मित्रांनो, शेवटची दुपारची आरती आरती झाल्यानंतर जेवण करून बाबाच्या दर्शनासाठी निघणार आहेत. तर सर्वांना आज शेवटची आरती आहे आणि सर्व आरतीसाठी उभे राहिले आहेत लाईनीमध्ये, आपण पाहू शकतील मित्रांनो.
हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे बाबा हरे हरे बाबा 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे हरे बाबा हरे हरे बाबा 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 हरे हरे.
साईराम मित्रांनो, आणि ज्या क्षणाची वाट पाहत होते सर्व साई भक्त, तो दिवस आजचा म्हणजे साईबाबाच्या दर्शनाचा. तर आता आम्ही सर्व साई भक्त निघालेले आहेत पालखी घेऊन साईबाबाच्या दर्शनाला. तर बोला ओम साईराम. आप पाहू शकतील तर सर्व लाईनमध्ये आलेले आहेत आमचे साई भक्त, मिरवणूक निघाले आहे साई दर्शनासाठी.
ओम साईराम. जय जय जय
साई बाबा की साईनाथ महाराज की
जय, जय. ओम साईराम.
साईराम साईराम ओम साईराम.
बोल जोरात. ए! ते काय?
नमस्कार मित्रांनो, आणि पालखीचं आगमन झालेलं आहे खंडोबा मंदिरात. प्रथम दर्शन खंडोबाचं होणार आहे, त्यानंतर आम्ही बाबांच्या दर्शनाला जाणार आहेत. तर चला साईराम, पालखी खंडोबा मंदिरात चाललेली आहे आणि सर्व दर्शनाच्या लाईनीमध्ये आहेत.
हे वाहुनी पुराल बायार एलकोट मल्हार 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 हे उदलू भंडार रे रे भंडार हे कोडी इतकं लंगडत लंगडत कोडी ऐ पावतोय नवसाला खंडोबा पावतोय नवसाला.
जेजुरीच्या खंडेराया जागर, जेजुरीच्या खंडेराया जागर, पंढरीच्या पांडुरंगा जागर राया, पंढरीच्या पांडुरंगा जागराला.
सदानंदाचा सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हात नाही दादा, हात लावा इथं सगळ्यांनी. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा सद्गुरु साईनाथ महाराज की जय. भंडारा लावू त्यांना सगळ्यांना.
भंडारा लावा, तुमची इच्छा काय दक्षिणा द्यायची तर पालखी दर्शन.
काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
माझ्या लेकीच आहे, माझ्या लेकीच आहे.
रे पेटवा या रे चिलीम रे पेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा, साईला भेटवा. या रे चिलीम रे पेटवा, या रे चिलीम पेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा, मला माझ्या साईला भेटवा. साई नामाचा दणका गाणा, साई नामाचा दणका हाणा, साई नामाचा, साई नामाचा. गाडी जाऊ द्या शिर्डी गावाला, गाडीवाले गाडी हाकल, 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 गाडी जाऊ द्या शिर्डी गावाला. सोनारा दादा तुला मी सांगतोय, सोनारा दादा तुला मी सांगतोय, बाबांसाठी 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 बनव गाडी जाऊ द्या शिर्डी गावाला, बाबांसाठी पालखी बनव, गाडी जाऊ द्या शिर्डी गावाला, गाडीवाले गाडी हाकल, गाडी जाऊ द्या शिर्डी गावाला, बाबांसाठी कुर्ता बनव, गाडी जाऊ द्या शिर्डी गावाला. गाडीवाले गाडी हाकल, गाडी जाऊ द्या शिर्डी गावाला, गाडीवाले गाडी हाकल, गाडी जाऊ द्या शिर्डी गावाला. सपेट धोतर कुर्ता अंगाला माझा साईनाथ आला, सपेट धोतर कुर्ता अंगाला माझा साईनाथ आला. तर कुर्ता साई भोळा, साई भोळा. सफेद धोतर कुर्ता अंगाला माझा आ, सफेद धोतर कुर्ता साईनाथ आला. सपनाने आयलाय शिर्डीचा साई, दर्शन देऊन गेला. सपनाने आयलाय शिर्डीचा साई, दर्शन देऊन गेला. साई भोळा, साई भोळा, सफेद धोतर कुर्ता अंगाला माझा साईनाथ आला. सफेद धोतर कुर्ता अंगाला माझा साईनाथ आला. साई भोळा, भोळा, साई भोळा. सफेद धोतर कुर्ता अंगाला माझा साईनाथ आला. सफेद धोतर कुर्ता अंगाला साईनाथ आला. सफेद धोतर कुर्ता अंगाला माझा साईनाथ आला. ए दारोदारी भिक्षा मागायला साई माझा अनवाणी आला. साई माझा
साई माझा अनवाणी आला, साई माझा
ए दारोदारी भिक्षा मागायला साई माझा अनवाणी आला.
साई माझा अनवाणी आला, साई माझा
हाक मारी बाईजा माईला, भिक्षा वाढ माझ्या साईला.
भिक्षावड माझ्या साईला, भिक्षावड माझ्या साईला,
ए हाक मारी बाईजा माईला, भिक्षा वाढ माझ्या साईला.
माझ्या साईला.
कोण आलाय माझ्या घराला, कोण आलाय माझ्या घराला. सफेद धोतर कुर्ता अंगाला माझ्या साईनाथ आला. सफेद धोतर कुर्ता अंगाला माझ्या साईनाथ आला.
आपण पाहत आहेत पालखी ठेवता भोवतीच श्वान आलेला आहे आणि पालखी साईडला बसलेला आहे.
सफेद धोतर कुर्ता अंगाला माझ्या साईनाथ आला.
आणि आता बाबाचे चरण स्पर्श आणि फोटो आहे तो आता मंदिरात दर्शनासाठी घेऊन चाललेले आहेत.
साई ए सफेद धोतर कुर्ता अंगाला माझ्या साईनाथ आला. सफेद धोतर.
आपण पाहत आहेत आपले साई भक्त दर्शन घेत आहेत आणि आता बाबाचे चरण स्पर्श पण दर्शनासाठी गेलेले आहेत. हे बघा, आणि आता फोटो पण बाबांच्या चरणी स्पर्श करून देणार आहेत. साईराम. आणि जर माझ्या व्हिडिओ जर आवडले असेल सर्व साई भक्तांना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.